नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडे कॉट असतो आणि कॉटवरती आपण बेडशीटसुद्धा अंतर अंथरत असतो, परंतु आज आपण याच बेडशीटला चार बांगड्या लावून त्याची एक गाठ तयार करणार आहोत. आणि आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आपले जे रोजचे कामं आहे ते कसे सोपे होतील तेच आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. आता या ठिकाणी बघा, तुम्ही कुठलंही बेडशीट घेऊ शकतात, कॉटनचं, कॉ वेल्वेटचं, कुठलंही जे पण तुम्ही कुठलं बेडशीट घरामध्ये यूज करत असाल त्या बेडशीटला आपल्याला फक्त या ठिकाणी चार बांगड्या घ्यायच्या आहे आणि चारही बांगड्यांना एक एक गाठ मारायची आहे. अगदी नवीन पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर मी काही जुन्या कपड्यांचा यूज देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण त्या अगोदर आपण टी शर्टची घडी कशी घालायची, अगदी सोप्या पद्धतीची घडी आपण टी शर्टची या ठिकाणी घालणार आहोत. दोन पद्धती मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. तर बघा, सुरुवातीला आपल्याला टी शर्टला अशा पद्धतीने उलट्या साईडने करून घ्यायचा आहे. खालचा भाग अगदी थोडासाच भाग आपल्याला असा आतमध्ये फोल्ड करायचा आहे, अगदी थोडासाच भाग फोल्ड करायचा आहे. त्यानंतर दोघंही बाजू एक एक असा असा फोल्ड करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्याच पद्धतीने तुम्हाला ही घडी तयार करायची आहे. आता कपाटामध्ये आपले भरपूर असे कपडे असतात आणि जागा देखील भरपूर लागते. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही टी शर्टची जर घडी घातली तर जागा देखील कमी लागेल आणि जी घडी आहे ती देखील व्यवस्थित होईल. आणि बघा, अगदी कमी जागेमध्ये तुम्ही भरपूर असे टी शर्ट देखील ठेवू शकाल. बघा, या ठिकाणी अगदी सोपी आणि छोट्या आकाराची घडी या ठिकाणी तयार झालेली आहे. ही एक पद्धत झाली. आता मी तुम्हाला अजून एक पद्धत टी शर्टची घडी घालण्याची दाखवत आहे. दोघंही पद्धती सारख्याच आहे, परंतु थोडासा आकार आपल्याला या ठिकाणी टी शर्टचा चेंज करायचा आहे. तर बघा, मी या ठिकाणी दुसरी देखील घडी तुम्हाला घालून दाखवत आहे, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, या ठिकाणी ही जी दुसरी आपण सुरुवातीला जी घडी घातली त्याच घडीसारखी ही घडी आहे, फक्त आपण एक फोल्ड केलं होतं तो फोल्ड न करता डायरेक्टली आता असं गोल तयार करून घ्यायचा आहे. आणि बघा, हा खालचा भाग अशा पद्धतीने अडकून घ्यायचा आहे. या घडीमुळे तुमचा टी शर्ट जो आहे कुठेही पडला, इकडे तिकडे गेला तरीही त्याची घडी निघणार नाही आणि जागा देखील कमी लागेल. कमी जागेमध्ये तुम्ही भरपूर असे टी शर्ट ठेवू शकाल. आणि बघा, या ठिकाणी टी शर्टची अतिशय छान आणि सुंदर अशी घडी तयार झालेली आहे. आता त्यानंतरची दुसरी आणि महत्त्वाची टिप्स मी या ठिकाणी तुम्हाला सांग दाखवत आहे, ती म्हणजे अशा जुन्या ब्लाऊज पीससाठी. आता आपल्याकडे भरपूर असे ब्लाऊज पीस असतात. महिलांना काही वेळा काय होतं की साडीवरचा ब्लाऊज पीस त्यांना आवडत नाही, ते दुसरा मॅचिंग ब्लाऊज पीस आणून त्याचा ब्लाऊज शिवत असतात आणि असे जे ब्लाऊज पीस असतात घरामध्ये पडून राहतात, आपण त्याचा योग्य वापर करत नाही. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला एक पिलो घ्यायची आहे आणि त्या पिलोवरती हा ब्लाऊज पीस आपल्याला ब्लाऊज पीसवरती व्यवस्थित पिलो ठेवायचे आहे. चारही बाजू व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्याच पद्धतीने असं फोल्ड करून घ्यायचं आहे. मी याआधी देखील pillow cover बनवण्याचे भरपूर व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, परंतु हा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. ही पद्धत अगदी नवीन आहे, त्यामुळे नक्की बघा. बघा अशा पद्धतीने आपल्याला एक साईडने असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि दुसरी जी बाजू आहे ती फोल्ड न करता जो काठाचा भाग आहे तो आपल्याला ओपनच ठेवायचा आहे. बघा एका साईडने मी व्यवस्थित असं फोल्ड करून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसरा जो काठाचा भाग आहे तो अशा पद्धतीने आपल्याला एक त्या दुसऱ्या भागावर ठेवायचा आहे आणि खालच्या साईडने एक बांगडी आपल्याला घ्यायची आहे आणि बांगडीला खालच्या साईडने ठेव हातामध्ये पकडून वरच्या साईडने एक रबर बँड लावायचा आहे. आणि बघा अतिशय छान आणि सुंदर असं pillow cover तयार झालेलं आहे. आता माझी जी बांगडी आहे थोडी एका साईडला आल्यासारखं वाटलं म्हणून मी पुन्हा तिला जे सेंटर आहे आपलं पिलोचं त्या सेंटरवरती व्यवस्थित पकडून या ठिकाणी लावायचे आहे. आणि बघा अतिशय सुंदर असं pillow cover या ठिकाणी तयार झालेलं आहे. कुणाचाच विश्वास बसणार नाही की तुम्ही हे pillow cover जुन्या ब्लाऊज पीसपासून तयार केलेला आहे. अगदी बटरफ्लाय लुक या पिलो कवरला आलेला आहे. I hope की तुम्हाला नक्की हे pillow cover आवडलं असेल आणि मला कमेंट्स करायला नक् विसरू नका. तुम्हाला हे pillow cover कसं वाटलं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि बघा रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. फक्त एका ब्लाऊज पीसपासून न शिवता न कट करता एका बांगडीच्या मदतीने आपण अतिशय सुंदर असं बटरफ्लाय लुकवालं pillow cover तयार केलेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. आता त्यानंतरची सर्वात महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे बेडशीटला आपल्याला या ठिकाणी बांगडी लावायची आहे, तर तिचा फायदा कसा होणार ते आपण बघणार आहोत. आता बघा ज्यावेळेस आपण कॉटवरती बेडशीट टाकतो त्यावेळेस पायानी वगैरे किंवा आपण झोपलो बसलो लहान मुलांकडनं असं बेडशीट गोळा होऊन जातं आणि दिवसातून आपल्याला दोन तीन वेळा तरी ते व्यवस्थित करावं लागतं. परंतु आजपासून तुम्हाला हा त्रास कधीच होणार नाही. त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे एक बांगडी आणि बघा जे कोपरे आहे प्रत्येक कोपऱ्यावरती आपल्याला ही बांगडी लावायची आहे. आता मी तुम्हाला एका कोपऱ्यावरती लावून दाखवत आहे. बघा अशा पद्धतीने आतल्या साईडने बांगडी घ्यायची आहे आणि वरच्या साईडने रबर बँड लावायचा आहे. अगदी पॅक असा रबर बँड लावून ठेवायचा आहे. आणि बघा कितीही इकडे तिकडे बेडशीट ओढलं तरीही ते ओढल्या जात नाहीत. अगदी परफेक्ट पॅक या ठिकाणी बसतं आणि उरलेला भाग तुम्ही असा तुमची जी गादी आहे त्या गादीखाली अडकून ठेवू शकतात. आणि बघा अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही ट्रिक या ठिकाणी वापरून आपलं जे बेडशीट आहे ते कधीच तुम्हाला अस्ताव्यस्त दिसणार नाही. नक्की ट्राय करून बघा, खूप छान आयडिया आहे. त्यामुळे आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि माझा व्हिडिओ थोडा तरी युजफुल वाटला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.